अडीच मीटरचा टॉप येणार, अडीच मीटरची सलवार आणि अडीच मीटरचा दुपट्टा दिला.
अच्छा.
हे सर्व फाय हंड्रेडची रेंज आहे.
ते फाय
मीनाकारीचं काम येणार ह्यालाही. तरी आहे दोन प्रकारची येते.
हा.
ऑर्गन्झा फॅब्रिक आहे. मी ऑनलाईन ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठेही तुम्ही सांगेल तिथे डिलिव्हरी जाणार.
हा. ओके.
हे पूर्ण कम्प्युटराइज सिक्वेन्स वर्क केलेलं असतं.
अशा साड्यांची आपल्याला नावं माहिती आहे, क्वालिटी माहिती आहे, डिझाईन माहिती आहे, त्याचप्रमाणे आपल्याकडे ड्रेस मटेरियल आहे.
होत आहे. ड्रेस मटेरियल प्रकारचा ब्रश प्रिंट केलेला दुपट्टा येणार. चंदेरी याच्यावरती जॅकार्ड दिले.
चंदेरी. नमस्कार मंडळी, मी पल्लवी, मुंबईची चेडवा. आज तुम्हाला घेऊन आलेली आहे दादर ईस्ट मध्ये असलेल्या हिंदमाता मार्केटमध्ये असलेल्या एका शॉपमध्ये, जिथे आपण पाहणार आहोत ड्रेस मटेरियल प्युअर कॉटन मध्ये फाय हंड्रेड रुपीज पासून स्टार्ट होतात, ते आता आपण पाहूया. पण हे पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहायचं आणि दादर स्टेशनला उतरल्यावर यायचंय दादर ईस्टला, कैलास लसीकडनं सरळ यायचंय. सरळ आल्यानंतर कोणालाही विचारा रणजित स्टुडिओ कुठे, रणजित स्टुडिओच्या एक्झॅक्टली अपोजिटला असलेलं हे शॉप आहे, ज्या शॉपचं नाव आहे सुविधी सिंथेटिक्स. हे शॉप आहे. ह्यांच्याकडे होलसेल ड्रेस मटेरियलही आपल्याला मिळेल. जो ऍड्रेस आहे एकशे अठरा एकशे बावीस ओसवाल भवन, शॉप नंबर तीन, Dadasaheb Phalke road, opposite Ranjit studio, Dadar east. ह्या शॉपचे जे ओनर आहेत ते आहेत बरोबर. तर आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आता तुमच्याकडे जे कलेक्शन आहे ते आम्हाला पहिलं दाखवा. खूप सुंदर कलेक्शन आहे.
ताई हे प्युअर कॉटनचे कॉटन्स आहे, सर्व सूट्स आहेत आणि दुपट्टा सोबतचे प्युअर कलेक्शन येणार.
हा, ओके.
आणि याच्यामध्ये अशा प्रकारचा नेकमध्ये अशा प्रकारचा वर्क येणार आणि बॉटम ही प्रिंटेड येणार आणि दुपट्टा ही डिजिटल प्रिंट येणार.
हो हो विथ वर्क. ओके
आणि हे सर्व प्युअर कॉटन आहे, तरीही याचे रंगाचे आणि कलरची पूर्ण गॅरंटी आहे ताई.
ओके.
आणि हे कटमध्ये अशा आहे त्याचा ताई की five X L six X L कोणालाही होणार, कारण हो ताई, हे पूर्ण अडीच मीटरचा टॉप येणार, अडीच मीटरची सलवार आणि अडीच मीटरचा दुपट्टा दिलेला आहे याला.
म्हणजे तुम्ही साईजही सांगताय आम्हाला. अच्छा. बघा, ही क्वेरी आहे ना प्रत्येक यांचीच असते, तर तीच क्वेरी पहिली दादांनी आपली सॉल्व्ह केली. कारण कसं असं कधी ड्रेस मटेरियल घेतलं की शॉर्टही होतात, पण तसं नाही, फुल मटेरियल आहे आपलं.
हो ताई.
ओके. आणि ह्याच्यामध्ये आपण पाहतोय ना आता बरेचसे कलर्स आहेत. हे बघा, डिझाईन वाईज, त्याशिवाय पॅच वाईज आहे. कलेक्शन तर बरंच आहे. आपण आता हे ओव्हरऑल जे त्यांनी डिस्प्लेला लावलंय ते मी तुम्हाला शो करते. किती सुंदर आहे पहा. आपण पहा, म्हणजे ऑफिस वेअर साठी किंवा कोणाला गिफ्टिंग देण्यासाठी खूप सुंदर कलेक्शन आहे. किती छान वाटतंय पहा. विथ दुपट्टा आहे. थ्री पीस आपण पाहतोय. हा एक पाहूया, खूप सुंदर, फाय हंड्रेड रुपीज मध्ये. आणि दादा हे खाली आहेत ते सर्व?
ताई ह्याच्यामध्ये हे वर्क केलेले सूट येणार, हे एम्ब्रॉयडरी केलेलं आहे, कॉटन वरतीच आहे हा पण, आणि हा सिक्स हंड्रेडचा सेल लावलेला आहे याला.
हा, हम्म. सहाशेच असेल.
हो ताई.
ओके, खूप सुंदर आहे याच्यामध्ये पण कलेक्शन. कलरही पाहूया. सिक्स हंड्रेड मध्ये मी तुम्हाला हे सर्व कलर्स दाखवते.
आणि दादा वॉशेबल आहे?
हे सर्व होम वॉशेबल आयटम आहे ताई.
घरी आपण होम वॉशेबल आहे ना सर्व हे होम. वाव, किती सुंदर आहे बघा. लाईट वेट कलर, सिम्पल अशी ओढणी आहे, खूप सुंदर वाटते. आणि पुन्हा त्याचं पॅचवर्क ही पहा. याच्यात कलर्स आहे का दादा? हे जेवढे आहेत ते आपले सेल मधले?
हा, हे सर्वांमध्ये आपल्याला कलर्स भेटणार.
हा, मिळणार ना. किती सुंदर आहे, फ्रेश कलर, एकदम इंग्लिश कलर आहे, छान वाटतात आहे. इथे आपण आता मी तुम्हाला असे दाखवते, कारण आपल्याला आतमध्येही व्हिडिओ कव्हर करायचा आहे, त्यामुळे आपण इथे हे पाहून घेतोय. सिक्स हंड्रेड रुपीजला हे सर्व ड्रेस मटेरियल आहे. खूप सुंदर आहे, मस्त मस्त आहे. आणि वरचे आहेत ते दादा ते फाय.
हे सर्व फाय हंड्रेडची रेंज आहे.
ठीक आहे. आता आपण इकडचे तर डिस्प्लेचे सर्व पाहिले, आता आपण आतमध्ये जाऊया. जे प्रीमियम रेंजचे, जे वेडिंगसाठी किंवा कुठे फेस्टिवल असेल त्यासाठी बेस्ट कलेक्शन, ते मी तुम्हाला आतमध्ये दाखवते. या आतमध्ये. तर आता पहिली मला रेंज सांगा.
ताई, रेंजचा अशा आहे ना ताई, आपण जो बाहेर बघितले तो सर्व रेग्युलर साठी होते आणि आतमध्ये आपल्याला प्रीमियम रेंजमध्ये दाखवतो.
ओके ओके
प्रीमियमचा अर्थ तो नाही आहे की हेवी आहे, फक्त पार्टी बेसमध्ये किंवा तुम्ही काय ओकेशनला घालू शकेल तसेच फॅब्रिक्स येणार.
ओके पार्टी तसे ड्रेस फॅब्रिक
आणि तो आतमध्ये यायला तुम्हाला रेंज सेवन फिफ्टी पासून स्टार्ट होते आणि तो हेवी आपल्याला तीन हजार चार हजार पर्यंतची रेंज भेटेल.
स्टार्ट आहे. ओके ओके
जशा आता बघा हे फॅब्रिक आहे, हा आहे विस्कोस जॉर्जेट फॅब्रिक. हा नाव तुम्ही ऐकला असेल, लई फेमस आहे आपला.
ओके फेमस आहे.
साडी पण बनतात याच्यावरती आणि ड्रेसही बनतात.
ड्रेस मटेरियल पण आहे,
आणि ह्याच्यामध्ये हा पूर्ण मीनाकारीचा काम केलेला आहे आणि विथ डायमंड आणि नीम जरीचा वर्क केलेला आहे.
मीनाकारी वर्क वर्क केलेलं.
हा जरी केव्हाही काळी होणार नाही, ऍज it इजच राहते हा.
अच्छा दादा, आपला पहिलाच हा ड्रेस मटेरियल आहे, आपण शो करतो व्हिडिओ मध्ये. हे पण होम वॉश आहे, ड्राय क्लिनिकची गरज नाही.
ताई, माझी दुकानावरती कोणताही पीस घ्या, सर्व होम वॉशेबल आहे.
ओके.
तो तुम्हाला हवे तर मी अग्रीमेंट वरती लिहून देतो ताई.
अच्छा, एवढं नाही, कारण मी विचारते कारण कसं होतं बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो आम्हाला महिलांना की खरंच एवढं सगळं वर्क आहे तर आम्ही घरी वॉश करू शकतो का?
<laughs> नाही नाही, खरी गोष्ट आहे. जी जी
तर तुम्ही सांगताय करू शकतो, तर नक्कीच आपण करू शकतो.
ताई, करू बी शकता आणि रंगाची पण आम्ही गॅरंटी देतो इकडे, कलरची पण गॅरंटी.
हा, ओके ओके दादा.
आणि हा पूर्ण कटमध्ये येते आणि हा जॉर्जेट कापड आहे, त्यामुळे याच्यासोबत आम्ही अस्तर पण ह्याला आतमध्ये आपल्याला देतो, कारण काय नंतर तुम्हाला मॅचिंगचा गोंधळ नको.
हम्म. ओ, अच्छा, बरोबर. विथ दुपट्टा आहे, दुपट्टा सर्व.
हो ताई, हा विथ दुपट्टा येणार, दुपट्टा ही पूर्ण वर्क केलेला येणार अशा प्रकारचा.
हो, खूप सॉफ्ट आहे मटेरियल.
हा, हे जॉर्जेट फॅब्रिकचा स्पेशालिटीज तो आहे.
हम्म. ओके. हा एक आहे सुंदर. हे वेगळं आहे थोडं, डिझाईन वेगळी वाटली मला.
डिझाईन्स वेगळी आहे आणि मीनाकारीचं काम येणार ह्यालाही आणि विथ डायमंडचं काम आहे पूर्ण.
हा हा. डा साडीला जसे सोरस्की डायमंड असतात तसे ड्रेसला पण आहे, आपण पाहतोय.
Right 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 right. आणि खाली कटवर्कचा दामन येणार याला.
अ, दादा ह्याच्यात अ, अस्तर?
हो, अस्तर सोबत आहे दादा.
ओके.
हे सर्व आयटम जितकीही मी दाखवतो हे सर्व अस्तर सोबतची आयटम आहे.
हा.
आणि हे ताई हा अकराशे रुपयाचा आहे ताई.
प्राइस रेंज काय असेल त्याची एकंदरीत? अकराशे रुपये. ओके, सुंदर आहे हा एक.
ताई हा बनारसचा फॅब्रिक आहे आणि बनारसचा फॅब्रिक मध्ये हा जो काम केला आहे जॅकार्डचा काम आहे आणि त्याच्यावरती नीमजळी आणि डायमंडचा वर्क येणार सोबत.
बनारस. हम्म. जकार्डचं. अच्छा दादा, आपण नीमजळी नीमजळी आपल्याला माहिती आहे, आपल्या प्रेक्षकांनाही आपण दाखवूया नीमजळी काय असते ती.
अं, ताई जरी आहे दोन प्रकारची येते.
हा.
एक तो साधी जरी असते, तो फर्स्ट और सेकंड वॉश मध्येच थोडी ब्लॅक पडते आणि हा जो नीम जरी असतो त्याची स्पेशालिटी याचे की वाटते आपल्याला सिल्वर जशी आणि तो कलरही जात नाही.
हा. ब्लॅक पडते, बरोबर. हा. हा. जात नाही.
तो तुम्ही लॉंग लास्टिंग नेसू शकता आणि केव्हाही नेचे ते वापरेल तरी एकदम रिच वाटेल तो.
हा. एकदम म्हणजे तशीच शाईन राहते नीमजरीची.
राईट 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 एकदम
तर हे लक्षात ठेवा, हे एक आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्ही कुठेही ड्रेस मटेरियल घेतलं तर ही गोष्ट तुम्हाला प्रॉपर मिळून जाईल.
राईट राईट राईट.
सुंदर असा दुपट्टा आहे त्याचा. आणि ह्याची काय प्राइस असेल?
ताई हे बाराशे रुपये पर्यंतचा आहे आणि याचा दुपट्टा एकदम सॉफ्ट फॅब्रिक येईल, म्हणजे स्टिफ फॅब्रिक नाही येईल, तुम्ही आरामात नेसू शकताय, काहीही होणार नाही याला.
बाराशे. ओके. सुंदर आहे. हम्म. सिंक वगैरे काही होणार नाही. ओ Okay okay.
आता एक हा प्रकार आहे, ह्याच्यामध्ये मोती आणि मिररचा वर्क दिलेला आहे गळाला आणि पूर्ण टापेटा सिल्कचा कापड वरती आहे हा.
हम्म. मिरर. वाव, सुंदर वाटतंय. पण हे पॅच म्हणजे ह्या पॅचने सगळा लुक घेतलेला आहे.
हा राईट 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 ताई. आणि आय हा पण बनारस फॅब्रिकच आहे आणि ह्याचा दुपट्टाही एक्स्ट्रा ऑर्डिनरी येणार, फुल बनारसी दुपट्टा येणार.
हम्म. वाव.
जसं की बघा, हे बघा हा दुपट्टा आहे त्याचा.
हो, कोणाला साडी जर बनारसीची नको असेल तर ड्रेस मटेरियल मस्त ऑप्शन आहे आपल्या सगळ्यांसाठी.
हा <laughs>
सुंदर आहे आणि दुपट्टाही आपण पाहू शकतो. मेन कसं कधी काय होतं आता ड्रेस मटेरियल जर फुल असलं ना तर शिवताना किंवा शिवून आपण ज्यांच्याकडनं घेतो त्यांना म्हणजे ते परफेक्ट बसलं पाहिजे, म्हणून मी तुम्हाला हा मगाशी प्रश्न केला.
हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट.
एक सुंदर आहे. वाव, वी नेक मध्ये.
हा जो फॅब्रिक आहे हा अवरगंजा फॅब्रिक आहे, याच्यावरती बांधणीची प्रिंट केलेली आहे आणि हा प्रिंट पण गार्डन वरेलीची प्रिंट आहे आणि त्याच्यावरती सिक्वेन्स आणि नीमजरी दोघींचा वर्क आहे आणि गळाला हँडवर्क दिलेला आहे, मोती आणि डायमंडचा वर्क येणार गळालाही.
बरोबर. हम्म. सिक्वेन्स. सुंदर आहे. पण हे वी नेक तर आता स्टाईलच आहे, पण त्याच्यामध्ये अजून तुम्ही व्हरायटी अशी आपण पाहतोय.
हो ताई, हे मी जितकी पण दाखवले ना याच्यामध्ये आपल्याला सर्वांमध्ये आठ आठ नऊ नऊ रंग भेटेल ताई, सर्व व्हेरायटी रंग सोबत आहे.
हा. हा. ओके. ओके. हे तर मटेरियल मला खूप आवडतं, सॉफ्ट, सिम्पल आणि सोबर.
ताई हे तुम्ही आता फील केला आहे, पण तुम्ही व्हिडिओ काढतानाही कस्टमरला कळेल की हा फॅब्रिक एकदम रिच फॅब्रिक आहे, कारण हा मल फॅब्रिक आहे आणि याच्यावरती गार्डन वरेलीची पूर्ण डिजिटल प्रिंट केलेली आहे आणि हँडचा गळा दिलेला आहे याला.
हा. खूप रिच फॅब्रिक आहे. पूर्ण मेन कसं आहे, जर दुपट्टा पण जो येतो ना तर बुट्ट्या असतात, त्याच्यामुळे अजून युनिक वाटतो.
ताई हे पूर्ण बनारसचा दुपट्टा येणार याला.
बनारसचा. हो.
हा बघा ताई,
खूप सुंदर आहे हा, खरंच.
याच्यात आपल्याला कलर्सही मिळून जातील.
हो ताई, हे सर्वांमध्ये कलर्स आणि डिझाईन भरपूर मात्रामध्ये भेटेल आपल्याला.
हम्म. प्राइस रेंज काय आहे दादा ह्याची?
ताई हे आपल्याला तेराशे रुपये पर्यंत भेटेल.
पण अ, जशी प्राइस आहे तशी क्वालिटी पण आहे.
त्यासाठी तुम्हाला इकडे यावं लागेल.
<laughs>
एकदा तुम्ही फील करेल तर तुम्हाला कळेल की काय फॅब्रिक आहे हा.
हो. अच्छा दादा, आपण हे मटेरियल दाखवता दाखवता मला एक सांगा, घर बसल्या जर मला ऑनलाईन मागवायचं असेल किंवा अ, आपले प्रेक्षक आहेत त्यांना मागवायचं असेल तर तुमची काय फॅसिलिटी ऑनलाईन साठी?
ताई आम्ही ऑनलाईन ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठंही तुम्ही सांगेल तिथे डिलिव्हरी जाणार.
हा. ओके.
फक्त त्याचा कुरिअर कुरिअर चार्जेस असतो, ज्याचा स्टेट वाईज वेगळं वेगळे असतो, तोच फक्त चार्ज करतो, बाकी काही चार्ज एक्स्ट्रा होत नाही.
हा. तो एक्स्ट्रा असेल. ओके. अ, समजा तुम्हाला इथे येता आलं नाही, तुम्हाला ह्यापैकी कुठला ड्रेस मटेरियल आवडला तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन खाली जो मी स्क्रीनवर नंबर दिलाय त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांच्याकडनं तुम्ही घर बसल्या मागवू शकता. जे कुरिअर चार्ज एक्स्ट्रा असतील ते तुम्हाला पे करावे लागतील.
आता बघा, हे जो आवर हे फॅब्रिक दाखवतो हा अवरगंजा फॅब्रिक आहे.
हम्म, हम्म.
हे आपल्याला ठाऊक असेल अवरगंजाची साडी, अवरगंजा ती हल्लीचा ट्रेंडिंग फॅब्रिक वरती आहे आणि याच्यामध्ये कडदाना, मोती आणि सिक्वेन्सचा वर्क केलेला आहे.
ओके. साडी आहे. हम्म. सिक्वेन्सचा वर्क आहे.
पूर्ण सोबर वर्क आहे आणि अस्तर सोबतची आयटम आहे.
हम्म.
याच्यामध्ये साटिन कॉटनची अस्तर पण दिलेला आहे सोबत.
हो, मस्तच. दादा प्राइस पण सांगा थोडं.
ताई हे समज समजला ना तुम्ही, सेवन फिफ्टी पासून स्टार्ट होते तर वेगवेगळी व्हेरायटी भेटेल आपल्याला.
स्टार्ट वेगवेगळ्या प्राइस. ओके. हा एक
आता हे बघा, हा एक विचित्र सिल्क फॅब्रिक वरती आहे. हा हा याची साडी पण लई येते आणि हे मटेरियल मध्ये पण येते.
फेमस आहे हल्ली. हा.
स्पेशली याचा नेक आणि दामन मध्ये वर्क दिलेला आहे, तो पूर्ण कटवर्क केलेला आहे दामन, आणि दुपट्टाही पूर्ण कटवर्क केलेला, अशा प्रकारचा दुपट्टा येणार.
दामन. हो. हो, सुंदर आहे दुपट्टा, छान दिसतोय. दादा हे जे आहे हे निघणार नाही ना काही?
नाही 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 ताई, हे पूर्ण कम्प्युटराइज सिक्वेन्स वर्क केलेला असतो.
ओके.
हे फक्त कम्प्युटरचा दीड कोटीचा मशीन येतो फक्त, त्याच्यामध्ये हे एम्ब्रॉयडरी होते.
ओके. कसं आहे दादा, मी पण एक महिला आहे, अ, प्रश्न पडतातच प्रत्येकाला.
नाही नाही, तुमची खरी गोष्ट आहे आणि प्रश्न विचारायलाच हवे.
हा. हा, किती सुंदर आहे पहा हा कलर.
काय मनाला समाधान भेटते तेव्हाच तो आयटम तुम्ही खरेदून घ्या.
हो. आणि मेन कसं एखाद्याने घेतलं मग परत आपल्याकडे रिपीटेड येणं पण गरजेचं आहे.
नाही नाही, आमचा मेन गोलच तो असतो की कस्टमरला सॅटिस्फॅक्शन हवे, तरीच तो दुसऱ्यांना सांगेल आणि सेकंड टाइम येणार.
हा. राईट. राईट. हे एक पाहूया आपण ड्रेस मटेरियल.
ताई हा शिमर फॅब्रिक वरती आहे आणि याच्यामध्ये पण मीनाकारीचा बुटी बनवलेले आहेत आणि हे पूर्ण नेक करलेलं येणार आणि अस्तर सोबतची आयटम आहे हा.
शिमर. हो. हम्म. खूप सुंदर आहे. आता आपण प्रत्येक पाहतोय ते युनिकच पाहतोय आणि आता सगळ्यात लेटेस्ट आणि खूप सुंदर असलेलं हे ड्रेस मटेरियल आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. पश्मिना आपण साडी पाहतो ना त्याच्यासारखं सिमिलर हे ड्रेस मटेरियल आहे.
<laughs> खरी गोष्ट आहे.
हा.
पश्मिना सिल्क फॅब्रिक वरतीच आहे आणि याच्यावरती वारली डिजिटल प्रिंट केलेली आहे आणि त्याच्यासोबत नीमजरीचा वर्क आणि सिक्वेन्सचा वर्क येणार.
हा. नीमजरी वर्क आहे.
आणि किती सुंदर वाटते पहा. म्हणजे साडी, जशा साड्यांची आपल्याला नावं माहिती आहे, क्वालिटी माहिती आहे, डिझाईन माहिती आहे, त्याचप्रमाणे आपल्याकडे ड्रेस मटेरियल आहे.
होत आहे. ड्रेस मटेरियल मध्ये पण हे सर्व प्रकार भेटेल आपल्याला.
खूप सुंदर आहे. हो. हा एक चंदेरी पॅटर्न.
आता हे बघा, हा चंदेरी फॅब्रिक वरती येणार आणि याला पण हँडवर्कचा गळा बनवलेला आहे पूर्ण.
सुंदर आहे गळा याचा. व्हिडिओ तुम्ही स्किप नसेल केला, अजून मी तुम्हाला थोड्या ड्रेस मटेरियल दाखवतेय. वाव,
हा बघा, याला पण ताई मोतींचा आणि मिररचा वर्क केलेला येणार आणि पूर्ण बनारस जॅकार्ड कापड वरती येणार.
मोतीचा मिरर. हम्म.
हा जॅकार्ड तोच जॅकार्ड आहे ज्याचा शालू आणि बनारसी सिल्कची साडी आहे ती ना, तशाच प्रकारचा हे जॅकार्ड आहे.
हा, जॅकार्ड. ओके.
आता हा जो फॅब्रिक आहे तो बनारसी बेंगलोर सिल्क फॅब्रिक म्हणतात याला आणि याच्यावरती नेकचा प्रमाण केलेला आहे.
हम्म. हा, जिगजॅग मध्ये येतं हे मटेरियल. खूप सुंदर आहे.
याचे स्पेशालिटी याचा दुपट्टा आहे, याच्या दुपट्टाला ब्रश प्रिंट केलेली आहे.
दुपट्टा. हो,
हा बघा ताई, अशा प्रकारचा ब्रश प्रिंट केलेला दुपट्टा येणार पूर्ण.
सुंदर आहे दुपट्टा. म्हणजे प्रत्येक आपण वेगळं ड्रेस मटेरियल पाहिलंय.
हो ताई, हो ताई.
हो, एक सुंदर आहे.
आता हा बघा, हा पल्लू सिल्क म्हणतात याला.
हम्म.
याच्यावरती मीनाकारीचा जॅकार्ड बनवलेला आहे आणि डायमंड वर्क दिलेला आहे.
मीनाकारी. मस्त आहे, खूप सुंदर आहे. हा दुपट्टाही पाहू शकतो आपण, असा दुपट्टा आहे आणि खरंच खूप छान दिसतोय हा ड्रेस मटेरियल.
दुपट्टाला हा बघा, तुम्ही लावून बघा ताई, आता उघडला आहे तर.
हो, ऍक्च्युली हा उलटा आहे, मी तुम्हाला दाखवते, थोडं प्रॉपर कळेल.
हम्म, हे घ्या
आणि खरंच रिच वाटतंय. कसा वाटतोय कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि ह्याच्यातही आपल्याला कलर मिळतील, नक्की इथे व्हिजिट करा. ऑनलाईनही तुम्ही मागू शकता. कलेक्शन खास आहे यावेळीचं सगळं ड्रेस मटेरियल मध्ये. अं, हा तर दादांना आता दादाच सांगतील हे ड्रेस मटेरियल बद्दल. फोर इन वन, त्याचं काम ही फोर इन वन म्हटलं, हे दादा सांगतील.
ताई, हा फॅब्रिकचा नावच आम्ही फोर इन वन ठेवला आहे, कारण काय हे फॅब्रिक आहे चंदेरी, याच्यावरती जॅकार्ड दिलेला आहे जो बनारसचे जॅकार्ड असते असे, आणि त्याच्यावरती डिजिटल प्रिंट केलेली आहे.
हा, चंदेरी. हम्म. प्रिंट आहे इथे.
अच्छा, इतकंच थांबत नाही आहे, त्याच्यासोबत ह्याला गळा पण दिलेला आहे, पूर्ण जरीचा मस्त गळा केलेला येणार आणि अस्तर सोबत ही येणार हे आयटम.
हा, जरीचा. हम्म.
म्हणजे हे आयटम फोर इन वन आणि आमच्या इकडची हॉट फेवरेट आयटम आहे ताई.
हॉट favourite. आणि हे जे आयटम आहे ना, तुम्ही पाहिलं असेल ना, ट्रेंडिंग आहे भरपूर, त्याच्यामुळे ह्या ड्रेस मटेरियलला नावच आहे फोर इन वन. तुम्ही व्हिडिओ पाहून आला तर डायरेक्ट बोला फोर इन वन आम्हाला दाखवा ड्रेस मटेरियल, दादा लगेच दाखवा.
<laughs>
ह्याच्यातही आपल्याला कलर्स मिळतील.
ताई रंगही भेटेल आणि हे आपला बजेटमध्ये येऊन जाणार किंवा कोणाला गिफ्ट पण द्यायचं असेल तरी एकदम मस्त आहे.
हा, हो, हा,
हे फक्त एट फिफ्टीचीच रेंज मध्ये येतात.
सुंदर आहे. हा दुपट्टा आहे त्याचा, सुंदर आहे दुपट्टा पण.
एकदम सॉफ्ट वेटेड दुपट्टा येणार.
हम्म.
अजून बरंच कलेक्शन आहे, पण व्हिडिओ मोठा नको व्हायला म्हणून मी सिलेक्टेड कलेक्शन दाखवते. तुम्ही प्रत्यक्षात इथे आलात तर तुम्हाला ह्यापेक्षाही जास्त व्हरायटी पाहायला हम्म.
हो हो नक्की. क्रंची कापड आहे जो साडीमध्ये हल्लीचा लेटेस्ट फॅब्रिक आहे.
लेटेस्ट फॅब्रिक आहे.
आणि याच्यामध्ये पण ताई सेम टू सेम नीम जरीचा काम केलेलं आहे, एकदम बारीक बारीक आणि सुंदर काम केलेलं आहे.
सेम नेमच सुंदर
त्याच्यासोबत याला खाली कटवर्कचा दिलेला आहे काम.
कटवर्क आहे. ऍक्च्युली ह्याची खालची जी डिझाईन आहे ना ती खूप युनिक वाटते.
ताई त्याचाच रिचनेस येते ताई.
नेम जरीचे. हम्म. त्याचा आणि इथे पॅचचा खूप सुंदर रिचनेस येतोय.
हम्म. आणि अस्तर सोबतची आयटम आहे आणि याला दुपट्टालाही पूर्ण वर्क केलेलं आहे येणार.
हम्म. वाव, सुंदर.
क्रंची कापडाचाच दुपट्टा येणार हे.
हम्म.
हे बघा दुपट्टा.
दुपट्टे असे सॉफ्ट असले ना तर वेअर करायलाही व्यवस्थित वाटतं.
हो हो
नाहीतर कधी कधी कसं असं जाड येतात ते म्हणजे प्रॉब्लेम होतात.
राईट राईट ताई, तो कॅरी करायलाही हेवी असतो आणि प्रॉब्लेम करते मग.
हा, प्रॉब्लेम करतात. तर हे दुपट्टे एकदम लाईट वेट आणि सॉफ्ट आहे. अजून एक आपण ड्रेस मटेरियल पाहूया. डॉक्टर डिझाईन दादांच्या भाषेत.
<laughs> हा ताई मसलिन फॅब्रिक आहे आणि हे आहे ना ताई तो जॅकार्डच आहे, पण हे काय डॉक्टरची डिझाईनचा डिझाईन आहे, त्यामुळे आम्ही याला डॉक्टर डिझाईन म्हणतो.
<laughs> हा, सिम्बॉल
हे आमची स्पेशालिटी आहे.
डिझाईन म्हणतात.
आणि ह्यालाही नीमजरीचा काम आणि सिक्वेन्सचा गळा दिलेला आहे.
हो. हा,
एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि अस्तर सोबतची आयटम येणार हा पण ताई.
सोबतचे तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले बरेचसे ड्रेस मटेरियल आवडले असतील. दादांच्या शॉपमध्ये कसं यायचं हे तर मी सांगितलं, दादा एकदा परत आपल्याला सांगतील.
ताई आपल्याला जर इकडे यायचं असेल तर दादर स्टेशनला कैलास लसीतून सरळ येणार की कोणालाही तुम्ही रणजित स्टुडिओ विचारा, लई जुनं स्टुडिओ आहे, त्याच्या एक्झॅक्ट समोर आपली दुकान आहे.
हा. हा, स्टुडिओ विचारा.
दुकानचं नाव परत सांगतो, सुविधी सिंथेटिक्स.
अच्छा, आणि हे शॉप आहे ना तुम्हाला ऑल डेज ओपन मिळेल. ह्यांचा जो टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आपल्याला इथे अवेलेबल असतील. आणि बरंचसं ड्रेस मटेरियल आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ नक्कीच तुम्ही स्किप नसेल केला तर तुम्हाला ड्रेस मटेरियल क्वालिटी सर्व काही कळालं असेल. तर आवडला व्हिडिओ तर लगेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच भेटूया आपल्या नवीन व्हिडिओसह लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.
Thank you.